सुखरूप परतलेला रुषिकेश, पोलिसांच्या कर्तव्यदक्षतेला ग्रामस्थांचा सलाम. रुद्ररक्षणाय खल निग्रहणाय चा प्रत्यय मालेगाव तालुका पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरीसह पोलिसांनी सुद्धा सिद्ध केली जबाबदारी. धक्कादायक, फक्त नवीन कपडे न दिल्याच्या रागातून मालेगाव तालुक्यातील आठ वर्षाचा मुलगा घरातून रुसून निघून गेला आणि बेपत्ता झाला. पण रुद्ररक्षणाय खल निग्रहणाय या वाक्याचा खरा प्रत्यय देत मालेगाव तालुका पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या नेतृत्वाखाली तब्बल आठ तासांच्या शोध मोहिमेनंतर हा मुलगा सुखरूप सापडला. फिर्यादी संतोष अहिरे यांनी तक्रार दाखल करताच पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी तात्काळ पथकासह घटनास्थळी धाव घेतली. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला वडनेर दुमाला येथे चार वर्षाच्या मुलावर बिबट्याने हल्ला केलेली घटना ताजी असल्याने पोलिसांनी या प्रकरणात विशेष दक्षता घेतली. ड्रोनच्या मदतीने शेतशिवार पिंजून काढले गेले. शेवटी पाच किलोमीटर पाच किलोमीटर अंतरावर लहानगा रुषिकेश शेतात लपलेला अवस्थेत सुखरूप आढळून आला. नवीन कपडे न मिळाल्याच्या रागातून घर सोडलेला रुषिकेश सुखरूप घरी परतला. पोलिसांच्या कर्तव्य दक्षतेला पालक आणि ग्रामस्थांनी मनापासून सलाम केला. खरोखरच रुद्ररक्षणाय खलनिग्रहणाय हे वाक्य पोलिसांनी कृतीतून सिद्ध केले. S nine T V news प्रतिनिधी गणेश शिंदे, मालेगाव.
रागामध्ये तो रागेवरून बसला होता. सर्वांनी शोधून त्याला सुखरूपपणे त्याच्या आईवडिलांच्या ताब्यात दिलेला आहे आणि तो आता सुखरूप आहे. सर्व मी या निमित्ताने सर्व तालुका पोलीस स्टेशनची टीम आणि त्यानंतर फॉरेस्ट डिपार्टमेंटचे अधिकारी, गावातील सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, त्यांची सर्व सदस्य टीम या सर्वांनी शोध मोहिमेमध्ये फार शिताफीने भाग घेतला होता. सर्वांचं मी त्यांच्या कुटुंबियातर्फे आभार व्यक्त करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद करतो. धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.